JK कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून मुस्लिम समाजातील सामूहिक विवाह सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे. माझ्यासोबत निळकंठ भाऊ चाटे आहेत. भाऊ, 19 जोडप्यांचा विवाह सोहळा मुस्लिम समाजातील बांधवांचा या ठिकाणी पार पडलेला आहे. काय प्रतिक्रिया?
अतिशय चांगल्या धर्तीवर हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. JK कंस्ट्रक्शनच्या वतीनं आमचे जाफरभाई असतील, राजाभाऊ असतील, यांच्या वतीनं दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये हे सामुदायिक विवाह सोहळा पार पडतो. प्रत्येक कुटुंबामध्ये ज्या वस्तू संसारात लागतात त्या बारकाईनं लक्ष देऊन प्रत्येक वस्तूची त्यांनी या ठिकाणी पारकाईन करून त्या वस्तू त्या संसारामध्ये कामाला उपयोगी येत्याल अशा ठिकाणच्या वस्तूसुद्धा त्या या ठिकाणी देतात. गेली 15 वर्षापासून हा उपक्रम चालू आहे आणि असं नाही आहे, हा कुटुंब परळी शहरामध्ये मुस्लिम समाजाचा असून पण हिंदू समाजामध्ये तितकं जुजलेलं आहे आणि इतकं बारकाईनं ह्या गोष्टी बघतात ते आणि त्याच्यातून असे उपक्रम सतत या परळी शहरामध्ये व्हावे अशी आमचीसुद्धा इच्छा असते. आम्हीसुद्धा सामुदायिक विवाह सोहळा घेतो, त्याही सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये हे कुटुंब पूर्ण तेवढ्याच ताकदीनं आमच्यासोबत असतं. असे सोहळा हे घेण्यासाठी आमच्याकडून पण काही मदत लागली तर आम्हीही त्यांच्या सहवासामध्ये प्रत्येक वेळेस असतो.
Beed जिल्हा वेगळ्या कारणांनी चर्चेमध्ये असतो परळीमध्ये, मात्र त्याच्या व्यतिरिक्त देखील असे चांगले कामं या ठिकाणी होतात.
त्यासाठी सर्वप्रथम या सर्व खान बंधू आमचे जाफर खान आणि राजा खान, फक्त संपत्तीमधून माणूस मोठा होत नाही, दिल हृदय मोठा असा लागतो आणि ह्या निश्चितपणे ह्या खान बंधूंनं त्यांच्या फॅमिलीनं ह्या मोठं काम केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं पूर्व अभिनंदन. समाजासाठी की देणे लागते ह्या भावनेतून हे जे लोक सतत करत आहेत त्याचं म्हणावं तेवढं कौतुक. आखिर में मैं खान बिरादरी, जाफ़र खान साहब, राजा खान साहब और तमाम बिरादरी को इस इज्तिमाई शादियों के लिए दिल की गहराई से मुबारकबाद पेश करता हूँ. धन्यवाद.
काय प्रतिक्रिया? तुमच्याच पक्षामध्ये राजा खान असतील, जाफर खान आहे, हे नेते मंडळी काम करतायत आणि हा विवाह सोहळा त्यांच्या माध्यमातून पार.
राजा खान आणि जाफर खान यांना हा विवाह सोहळा जे ठेवलेला आहे गोरगरीब मुस्लिम समाजाचा, ते ते <clears throat> विवाह सोहळ्यासाठी दोन्ही मुलाच्या आईवडिलांना व मुलीच्या आईवडिलांना कर्ज काढून विवाह सोहळे करावं लागतात. तरी पण यांना त्याचं लक्ष ठेवून त्या लोकांना कर्जबाजारी, ते लोक कर्जबाजारी होऊ नयेत अशा पद्धतीनं हा विवाह सोहळा केलेला आहे व सर्व घरगुती सामानाचं.
पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोन्ही नेते जर या कार्यक्रमाला, विवाह सोहळ्याला उपस्थित असते तर ह्यापेक्षाही चांगले आनंदी वातावरण पाहायला मिळेल.
हो, दोघेही उपस्थित असते तर आणखीन चांगला उत्साह, चांगलं हे वातावरण पाहायला मिळालं असतं. परंतु काही त्यांच्या काही अडचणी असतील, त्याच्यामुळं ते उपस्थित राहू शकले नाहीत. तरी राजा खान, जाफर खान व त्यांच्या परिवाराचे याबद्दल आभार मानतो व सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स या विवाह सोहळ्यादरम्यान मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य जुंबडिया, Beed परळी.